येतं की या हत्याकांडामागे काशीनाथ चौधरी आहे. ज्या काही इन्व्हेस्टिगेशन झाल्या त्याच्यामध्ये कुठेही माझं नाव नाही. मी साक्षीदार म्हणून आहे, त्या मदतीसाठी गेलेलो आणि अत्यंत वेदनादायी माझे आणि माझ्या कुटुंबियांसाठी आहे.
2020 साली घडलेल्या साधू हत्याकांडामध्ये काशीनाथ चौधरी आरोपी असल्याचं प्रतिक्रिया भाजपने त्यांच्यावर आरोप केले होते. मात्र ते काशीनाथ चौधरींना 2 दिवसापूर्वी भाजपमध्ये प्रवेश दिलेला आहे. काशीनाथ चौधरी आपल्यासोबत आहेत. सर, मला सांगा, 2 दिवसापूर्वी मी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि पुन्हा तुमच्या 24 तासामध्ये त्या प्रवेशाला स्थगिती आलेली आहे आणि काय प्रकार घडला?
हो, हे खरं आहे की मी 2 दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि त्याला स्थगिती मिळालेली आहे असं मी बघितलं. एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कामावरती प्रभावित होऊन मी पक्षप्रवेश केला. या अगोदरही मी भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा काही मला नवीन नाही.
मला सांगा, 2020 साली घडलेल्या साधू हत्याकांड नेमका कसा घडला आणि तुमचं नाव कशामुळे काय कारणामुळे गोवण्यात आलेलं आहे?
गडचिंचले हे माझ्या मतदारसंघातील गाव, त्या भागातनं मी निवडून आलो होतो जिल्हा परिषदेवर आणि ती घटनेच्या दिवशी मला पोलिसांनी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला बोलावलं आणि मला मदतीसाठी त्या ठिकाणी गडचिंचलेला या ठिकाणी घेऊन गेले. आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला, परंतु जमाव प्रचंड होता. बऱ्याच मोठ्या त्यावेळेस कोरोना काळामध्ये लहान मुलांना किडनी घेऊन जातात अशी मोठी अफवा होते आणि त्या ह्याच्यामध्ये अफवेतनं तो दुर्दैवी घटना ती झालेली आहे.
मला सांगा, काशीनाथ चौधरी यांना प्रवेश देऊन भाजपने वॉशिंग मशीन प्रमाणे क्लीन केलेला आहे असा एकंदरीत काही विरोधकांकडून आरोप करण्यात आले आहे. नेमकं यामध्ये काय तथ्य आहे?
आरोप हे होत राहतात, परंतु ज्या आरोपामध्ये वॉशिंग मशीनचा जो शब्द प्रयोग केला जातो, माझ्यावरती अशी कुठली चार्जशीटमध्ये किंवा FIR मध्ये नाव आहे का? मग माझ्यावरती जो वॉशिंग मशीन किंवा काहीतरी आम्हीच दाखवलं म्हणून असा जो शब्द प्रयोग केला जातो हे अत्यंत दुर्दैवी आहे. मी अत्यंत सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे आणि सर्वसामान्यांसाठी झटणारा धावणारा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे.
गेल्या 5 वर्षात कशा रीतीने या प्रकरणाला तुम्ही हाताळलेलं आहे? काय नेमका मानसिक त्रास या बाबतीत झालेला आहे का तुम्हाला?
गेल्या 5 वर्षात या दुर्दैवी घटनेनंतर कधीतरी मीडियामध्ये किंवा कुठेतरी असं येतं की या हत्याकांडामागे काशीनाथ चौधरी आहे. ज्या काही इन्व्हेस्टिगेशन झाल्या त्याच्यामध्ये कुठेही माझं नाव नाही. मी साक्षीदार म्हणून आहे, त्या मदतीसाठी गेलेलो आणि अत्यंत वेदनादायी माझे आणि माझ्या कुटुंबियांसाठी आहे. माझं राजकीय कारकीर्द जी काय त्याचं व्हायचं ते होईल, परंतु आज मी तिला माझं कुटुंब याच्यातनं खूपच सफर होत आहे आणि मला माझ्या कुटुंबाला आधार देण्याची आजची वेळ आहे.
तुम्ही राष्ट्रवादी sharad pawar पक्षामध्ये होतात, तालुका प्रमुख म्हणून होतात, आता तुम्ही भाजपमध्ये गेलात, नेमका तुमचा राजकीय प्रवास यापुढील कसा असेल?
मी सध्या या प्रकरणामुळे अत्यंत व्यथित आहे.
प्राधान्य माझं हेच आहे की सध्या मी माझ्या कुटुंबाला सावरणं आणि त्यानंतर मी माझ्या कार्यकर्त्यांशी बोलून एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी सतत काम करत आलेलो आहे आणि काम करत राहीन.
पुन्हा sharad pawar गटामध्ये काम करतील की भाजपमध्ये भाजपचा पदाधिकारी म्हणून तुम्ही काम पाहणार?
मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत राहणार सर्वसामान्य लोकांसाठी.
नक्कीच मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत राहणार असं मत जे आहे ते काशीनाथ चौधरींनी व्यक्त केले. रुपेश पाटील, साम टीव्ही, पालघर.